शिवसेनेच्या दणक्यानं कोपरगाव नगरपालिकेनं धसका घेत इशारा देताच प्रत्यक्ष रस्त्याच्या डागडुजीचं काम सुरू केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील सर्वच रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक विकास कामांची उद्घाटनं झाली. उद्घाटन प्रसंगी रस्त्याच्या डागडुजी कामाची सुरुवात देखील झाली होती. आचारसंहिता लागताच सुरू असलेली कामं बंद पडली आणि अनेक दिवस काम बंद असल्यानं खड्डे बुजवलेल्या रस्त्यावरती खडी वर येऊन धुळीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. उखडलेल्या खडीमुळे अपघातांचं प्रमाणही वाढत होतं. सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये तसेच अपघाताचं प्रमाण कमी व्हावं याकरता माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या वतीनं खड्ड्याला फुलं वाहून वाहनधारकांना गुलाबपुष्प देत खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्यात आलं होतं. एका महिन्यात रस्त्याचं काम न झाल्यास शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा दिल्यानंतर नगरपालिकेनं तात्काळ डागडुजीच्या प्रत्यक्ष कामाची सुरुवात केली आहे. सदर कामाच्या ठिकाणी जाऊन शिवसैनिकांनी पाहणी करून सदरचं काम हे उत्कृष्ट दर्जाचं व्हावं असं सूचित करून काम निकृष्ट दर्जाचं झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
शिवसेनेचा दणका आणि नगरपालिकेनं घेतला धसका. दोन दिवसापूर्वी सर्व शिवसैनिकांनी खंडकनाला परिसर या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं होतं. हे टेंडर संगमनेरचे येवले म्हणून त्यांनी ई टेंडर घेतलेलं आहे आणि त्यांनी रस्त्याचं काम निवडणुका लागण्याआधी दोन दिवस आधी फक्त लहान पुलावर त्यांनी एक डांबराचा लेअर मारलं, पण बाकीच्या ह्या रस्त्यावर उर्वरित रस्त्यावर म्हणजे गोदावरीचा लहान पूल, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी लहान पूल ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत अनेक खड्डे आहेत. अनेक लोक जाण्याच्या समस्या आहेत. शालेय महाविद्यालय सगळे विद्यार्थी जात असतात. हॉस्पिटलचा एरिया आहे, हॉस्पिटलचे लोक सुद्धा या रस्त्याने येत जात राहतात. लोकांनी आमच्याकडे तक्रारी आणल्यात. आम्ही सर्व शिवसैनिक रस्त्यावर बसून आंदोलन करण्यासाठी नगरपालिकेच्या विरोधात, म्हणून नगरपालिकेने धसका घेतला आणि काम चालू केलं. ठेकेदाराचे माणसं आम्हाला या ठिकाणी भेटले. आम्ही त्यांना सांगितलं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे, काम उत्कृष्ट झालं पाहिजे, निकृष्ट काम नको. जर तसं आढळलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आम्ही रस्त्यावर बसणार नाही, आम्ही निवेदन देत बसणार नाही, पण शिवसेना स्टाईलनं आम्ही ते आंदोलन करू. खास करून व्यापाऱ्यांसाठी. व्यापाऱ्यांना आज या धुळीमुळे इतके त्रस्त झाले, बाजारपेठ त्यामुळे ठप्प झाली. मुख्याधिकारी साहेब, फक्त अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत पासून तर लहान पुलापर्यंतच खड्डे नाहीयेत, संपूर्ण कोपरगाव शहरामध्ये खड्डे पडलेत. ते सगळे खड्डे बुजवण्यासाठी आमचं इथून पुढचं आंदोलन राहील. धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी आमचं इथून पुढचं आंदोलन राहील. ते जर लवकर तुम्ही धूळमुक्त केलं नाही आणि खड्डे जर लवकर बुजवले नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही इथून पुढचं आंदोलन न निवेदन देता, न रस्त्यावर बसता, न उपोषण करता आम्ही आमच्या स्टाईलने आंदोलन करू. या सगळ्या परिणामास तुम्ही जबाबदार राहाल याची तुम्ही गंभीर्याने नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन दिवसापूर्वी शिवसेनेने शिवसेना शिवसेना शिवसेनेने एक रस्त्यासाठी आंदोलन केलं होतं. पण ते काय झालं, दरवेळेस आम्हाला निवेदनच द्यायचे का, आंदोलनच करायचे का, रस्त्यावरतीच बसायचं का? का बरं या प्रशासनाला जाग येत नाहीये? ज्या वेळेस आम्ही काहीतरी निवेदन देणार, आंदोलन करणार, मगच तुम्ही काम करणार आहे का? म्हणजे ही जी आपली प्रशासन आहे, हे कोणती तरी घटना इकडं काहीतरी झालं पाहिजे, त्याच्यानंतर त्यांना जाग येणार आहे का? तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता हे खूप वेळ झालेलं आहे. इथून पुढं जर का कधी कोपरगाव शहरामध्ये धूळ आणि खड्डे जर लवकरात लवकर जर कधी याचं काही काम झालं नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने आणि आमच्या पद्धतीने पुढचं आंदोलन राहील. एवढं बोलतो थांबतो. आणि हे इशारा समजा, तिथं काही समजा, पण प्रशासनाला हे आमचं तीव्र स्वरूपामधलं आता हे एक अ, विनंती आहे. आता इथून पुढे आम्ही विनंती करणार नाही, शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ आणि काम आता आमच्या पद्धतीने करून घेऊ. जय हिंद, जय भारत.
जय भवानी, जय भवानी.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.